नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तलाठी पदांची रिक्त पदे भरा, बिरसा फायटर्सची मागणी. तलाठी पेसा भरती दोन हजार तेवीसमधील माजी सैनिक, अंशकालीन गैरहजर व विद्यार्थी ज्या रिक्त जागा आहेत त्या सर्वसाधारणपणे कन्व्हर्ट करून मेरिटनुसार भरती करा, अशी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीसमधील एकूण पदापैकी बावीस पदांची भरती करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे देण्यात आलेली आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान.
पेसा अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये तलाठी भरती झाली होती. एकूण बावन्न पदांसाठी ही भरती झाली होती. त्यापैकी फक्त तीस उमेदवारांची याच्यामध्ये भरती करण्यात आली. एकूण बावीस पदे हे रिक्त आहेत. त्यामुळे कार्यरत तलाठींवरती अतिरिक्त पदभार दिला जातो. त्यांच्यावरती मोठा हा कारभार आहे आणि त्यामुळे अनेक कामं प्रलंबित आहे. म्हणून ही जी रिक्त पदं आहेत, ही रिक्त पदे ज्यावेळेस पदभरती झाली होती त्यावेळी विद्यार्थी गैरहजर होते आणि त्याचबरोबर माजी सैनिक व अंशकालीन अशा पद्धतीची ही रिक्त जागा होत्या. ह्या जागा.